सर्व शेतकरी बंधूंना सर्वात प्रथम या मकर संक्रांतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. शेतकरी बंधूंनो नमस्कार. आज आपल्या बॅचेसचा 15वा दिवस आहे. आज 1 तारखेला आपण शेडवरती चौक्या आणलेली होती. आज आहे 15 तारीख, म्हणजे आज 15 दिवस पूर्ण झालेले आहे. आणि या ठिकाणी आपला जो 4था मोल्ट बसलेला होता, तो चौथा मोल्ट सरासरी आज आपल्या चौथ्या मोल्टला 3 दिवस म्हणजे 72 तास पूर्ण होत आहे. तुम्ही माझ्या पाठीमागे पाहत असाल, या ठिकाणी मी उजव्या साईडला जे रॅक होते त्यावरती आपला मोल्ट हा पूर्णपणे उठलेला होता. आणि आपल्या डाव्या साईडचे जे रॅक आहेत म्हणजे उत्तरेकडले, त्या साईडचे आळ्या ह्या आपल्या पूर्णपणे उठलेल्या नव्हत्या. 5 ते 10% आळ्या ह्या त्यावरती मोल्टवरती होत्या. त्यामुळे आपण उजव्या साईडचा जो रॅक आहे, कारण यावरच्या आळ्या ह्या 2 दिवस म्हणजे एक 24 तासापूर्वी उठलेल्या होत्या, तर त्यासाठी आपण आळ्या पुढे मागे होऊ नये यासाठी आपण उजव्या साईडचे जे 2 रॅक आहेत, म्हणजे जिकडून सध्या ऊन पडत आहे त्या साईडच्या 2 रॅकवरती आज आपण चौथा मोल्ट विटकर विजेता मारून आपण उठवलेला आहे व त्यांना फिडिंग दिलेली आहे. परंतु जे आपल्या डाव्या साईडचे उत्तरेकडचे 2 रॅक आहेत, या रॅकवरील आळ्या इकडे जरा ऊन जास्त पडत नसल्या कारणाने या ठिकाणी मोल्ट हा थोडा उशिरा उठत आहे. म्हणजे आपले सरासरी एक 10% आळ्या राहिलेल्या आहेत, त्या 4-5 वाजेपर्यंत पूर्ण आळ्या उठतील. संध्याकाळी आपण इकडे फिडिंग देणार आहोत. आता यामध्ये काय होतं, एक फिडिंग पुढं मागं झाल्यामुळे आळ्यांची साईज ही पुढे मागे होते. ह्या आळ्या लवकर कोशवरती येतात, ह्या उशिरा येतील. त्यामुळे आपल्याला डेली काय करायचं आहे, तर जे आपले ज्या आळ्या आपण उशिरा उठवलेल्या आहेत त्यांना सर्वात प्रथम फिडिंग द्यायची आहे व शेवटी म्हणजे उशिरा नंतर आपण उजव्या साईडच्या आळ्यांना फिडिंग द्यायची आहे. असे करून आपण त्या आळ्यांना लेवलमध्ये आणू शकतो. परंतु शेतकरी बंधूंनो, जर आपला मोल्ट हा पूर्णपणे उठलेला नसेल आणि जर आपण फिडिंग दिली तर जे एक 10-20% आळ्या मोल्टवरती असतात त्या शेवटपर्यंत आळ्या ह्या कोशावर येतच नाहीत, कारण त्यांना 1 ते 2 फिडिंग कमी पडलेले असतात. त्यामुळे हे कोश आळ्या बाकीच्या आळ्या कोश करून जातात व त्या आळ्या कोशावर आल्या तरी पोचट कोश बनवतात. त्यामुळे मोल्ट पूर्णपणे जेव्हा उठेल तेव्हाच आपण फिडिंग द्यायची आहे, जेणेकरून आपल्या आळ्यांची साईज पण एकसारखी निघण्यास मदत होते. बंधूंनो, आज आपण हे नियोजन केलेलं आहे. संध्याकाळी आपण या साईडच्या पण आळ्यांना पाला देणार आहोत व दोन्हीचं बॅलन्स 2-4 दिवसामध्ये यांना लवकर पाला देऊन आपण ते मेंटेन करणार आहोत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा व असे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपले फेसबुक पेज कृषिमित्र धनराज तसेच यूट्यूब चॅनल दोन्ही ठिकाणी आपल्याला फॉलो करा व बेल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे रेशीम शेती निगडीत नवीन नवीन व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. Thank you.